माझे तुझ्यावर प्रेम आहे असे म्हणत एका मुलीला मोबाईल गिफ्ट देण्यात आला आहे. त्यानंतर बाललैंगिक छळ करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, माझे तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्याशी लग्न करतो असे म्हणत एका अल्पवयीन मुलीला मोबाईल गिफ्ट देण्याचा प्रकार शहरातील एका परिसरात सोमवारी रात्री दहाच्या सुमारास घडला आहे. अल्पवयीन पीडितेच्या आईने सोमवारी या प्रकरणी पोलिसात धाव घेऊन तक्रार दिली आहे. M I D C police ठाण्यात बुधवारी त्या मजनू विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलम चौऱ्याहत्तर सह पोक्सो बाललैंगिक छळ कायदा कलम आठ बारा अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भरत बालाजी क्यातम वय वर्ष वीस, राहणार सोलापूर असे गुन्हा नोंद झालेल्या आरोपी युवकाचे नाव आहे. याबाबत फिर्यादीत म्हटले आहे की, फिर्यादीची आई मोलमजुरी करून कुटुंबाची गुजराण करते. नमूद आरोपी नेहमी फिर्यादीच्या अल्पवयीन मुलीकडे बघत असायचा. तेरा जानेवारी रोजी त्याने पीडित मुलीला गाठून तिचा हात पकडला आणि माझं तुझ्यावर प्रेम आहे, मी तुझ्याबरोबर लग्न करतो असे म्हणाला. तिच्या हातामध्ये नवीन मोबाईल गिफ्ट दिला आणि मी तुला फोन लावतो, तू फोन उचलून माझ्याशी बोलत जा. यावर पीडित मुलीने नकार दिला, तरीही मोबाईल देऊन तो निघून गेला. हा प्रकार फिर्यादीला समजला. त्यानंतर पीडितेने झाल्या प्रकाराबद्दल माहिती दिल्याने नमूद आरोपी विरुद्ध सोमवारी M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.